सांगलीमधील सुंदरनगर वेश्यावस्तीमध्ये उभारली मतदान जागृतीची गुढी. सर्वत्र गुढीपाडवा हा उत्साही आणि वेगवेगळ्या उपक्रमाने साजरा होत असतो. तर सांगलीमधील सुंदरनगर वेश्यावस्तीमधील वारांगना महिलांनी लोकशाहीची गुढी उभा करत मतदान जागृतीचा संदेश यावेळी दिलेला आहे. या लोकशाहीच्या गुढीपाडवा कार्यक्रमात सांगलीचे पोलीस उपाधीक्षक अण्णासाहेब जाधव यांची प्रमुख उपस्थिती होती. सामाजिक कार्यकर्ते दीपक चव्हाण यांनी या लोकशाहीच्या गुढीपाडवा उपक्रमाचे आयोजन केलेले होते. सात मे रोजी सांगली लोकसभा मतदारसंघासाठी मतदान पार पडणार आहे. या मतदानाचा टक्का वाढावा यासाठी जिल्हा प्रशासनाकडून विविध उपक्रम हाती घेतले जात आहेत. याचाच एक भाग म्हणून सांगलीमधील काळ्या खण नजीक असणाऱ्या सुंदरनगर येथील वारांगना महिलांनी वेश्यावस्तीमध्येच लोकशाहीचा गुढीपाडवा साजरा केला. यावेळी येथील सर्व महिलांनी येणाऱ्या सात मे रोजी सर्वांनी मतदान करावे असे आवाहन करत मतदान जागृती केली. याचबरोबर मतदान जागृती करणारे संदेशसुद्धा येथील महिलांनी या निमित्ताने सर्वांना दिले. सण उत्सवातून तसेच गुढीपाडव्यासारख्या उत्सवाच्या निमित्ताने मतदान जागृतीसारखे उक उपक्रम हाती घेऊन लोकशाही बळकटीकरणासाठी सुंदरनगरमधील महिलांनी मोठे योगदान दिलेले आहे. तसेच यामुळे मतदानाचा टक्का वाढण्यासाठी नक्कीच मदत होईल, अशी प्रतिक्रिया पोलीस उपाधीक्षक अण्णासाहेब जाधव यांनी व्यक्त केली.
आज अ, सांगली येथील अ, सुंदरनगर परिसरामध्ये अ, लोकशाहीची गुढी ही संकल्पना श्री दीपकजी चव्हाण यांच्या संकल्पनेतून अ, या ठिकाणी राबवण्यात आली आणि येथील अ, सर्व महिलांना त्या ठिकाणी अ, मतदान करण्याबाबतीत व लोकशाहीची जी मूल्य आहेत त्याच्या बाबतीत जी जनजागृती आहे ती या ठिकाणी खूप चांगल्या पद्धतीनं करण्यात आलेली आहे. आणि कुणीही या मतदान प्रक्रियेतून अ, या मतदानाच्या प्रक्रियेच्या बाहेर कोणी राहू नये यासाठी जे माननीय अ, निवडणूक आय आयोगाचे प्रयत्न सुरू आहेत त्या त्यालाच एक अ, चांगला अ, त्या ठिकाणी अ, दीपकजी यांच्याकडून तो हातभार लावला जात आहे. तर मी उपस्थितांना देखील या ठिकाणी सर्वांना आवाहन केलेलं आहे की सर्वांनी सात मे दोन हजार चोवीस रोजी आपला अ, मतदानाचा हक्क बजावून लोकशाहीच्या या उत्सवामध्ये सहभागी व्हावे.